नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथील अरोमा रेस्टॉरंटला नुकतीच सांगली जिल्ह्याचे युवकांचे आयडॉल भारती सहकारी बँकेचे संचालक माननीय डॉक्टर जितेश भैया कदम यांनी भेट दिली. यावेळी बोलताना जितेश भैया कदम म्हणाले, एक ग्रामीण भागातील युवक ज्यानं ग्राहकांची गरज ओळखून अरोमा रेस्टॉरंट चालू केलं आणि आपला हॉटेल व्यवसाय सुरू केला. माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून व आम्हा सर्वांकडून अरोमा रेस्टॉरंटचे आकाश पाटील यांना खूप खूप शुभेच्छा. अरोमा रेस्टॉरंटच्या शाखा इतर गावांमध्ये, शहरात व्हाव्या हीच या निमित्तानं सदिच्छा व्यक्त करतो, असे जितेश भैया कदम म्हणाले. यावेळी संभाजीराजे पाटील, उदयभाऊ पाटील, बाळूअण्णा नलवडे उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर जितेश भैया कदम म्हणाले,
बेडग या ठिकाणी अरोमा चायनीज या चायनीज सेंटरला भेट देण्यासाठी अचानक योगायोग आला. आमचे तरुण सहकारी संभाजीराजे यांचे जवळचे सहकारी आणि त्यांच्या कुटुंबातले एक सदस्य म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे आकाश पाटील यांनी गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये हा नवीन व्यवसाय सुरू केला आणि ह्या व्यवसायाला भेट देण्यासाठी म्हणून आलो आणि आल्यानंतर त्यांच्या आग्रहस्तव काही चव घेण्याची सुद्धा संधी मिळाली. खरं तर त्यामुळं मी विश्वासाने सांगू शकतो की एक चांगलं सेंटर चायनीजचं या परिसरामधलं ते अरोमा चायनीज सेंटर झालेलं आहे. हे रेस्टॉरंट येणाऱ्या काळामध्ये या परिसरामध्ये आणि या परिसराच्या बाहेर सुद्धा त्याचं नाव लौकिक मिळवेल हे विश्वास माझ्या मनामध्ये. संभाजी पाटलांचा सुद्धा या हॉटेल व्यवसायामधला गाढा अनुभव गेल्या कित्येक वर्षापासूनचा आहे आणि ते सुद्धा त्यांना वारंवार त्या ठिकाणी मार्गदर्शन करतायत. आणि आकाश सुद्धा एक नवीन तरुण होतकरू मुलगा म्हणून त्या ठिकाणी पुढाकार घेऊन त्यांनी स्वतःच्या संकल्पनेने हे चायनीज रेस्टॉरंट त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये खरं तर आता चायनीज रेस्टॉरंट यायला लागले. हा खरं तर ग्रामीण भागाच्या उन्नतीचा एक भाग आहे. आणि आता जी नवीन पिढी आहे, हे 18 ते 35 वयोगटामधली मुलं आहेत, त्यांना आता काही इतर गोष्टी म्हणजे चायनीज असेल या इतर गोष्टींची आवड मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं हा व्यवसाय निश्चितपणे चालेल. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये आकाशला मी सांगेन की फक्त इथं न थांबता त्याच्या शाखा आपल्या तालुक्यामध्ये, तालुक्याच्या बाहेर व्हाव्यात याचा प्रयत्न त्यांनी करावा. मी माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून, आम्ही आमच्या सर्वांकडून या व्यवसायाला, त्यांच्या हॉटेलला शुभेच्छा देतो आणि लोकांना आग्रह करतो की आपण सुद्धा येऊन एकदा या हॉटेलमध्ये निश्चितपणे याचा स्वाद घ्यायचा अनुभव घ्या. धन्यवाद.